यांनी माझ्या मुलाला scholarship दिली आणि एक प्रकारचं बळ दिले त्यांनी आम्हाला मुलाला उभं राहण्यासाठी. माझी आर्थिक परिस्थिती नाही, <clears throat> आर्थिक परिस्थिती कोणीच नाही, तरीसुद्धा चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्याने आम्हाला बळ दिलं.
कोरोनामध्ये मी माझे वडील गमावले. अ, माझी मोठी बहीण ही फिजिकली हँडिकॅप आहे. सो माझी आई ही माझी एकमात्र पालनकर्ती आहे. त्यामुळे अ, दैनिक प्रभातच्या स्कॉलरशिपचा मला खूप जास्त फायदा झालेला आहे.
कारण मला एकच मुलगी आहे, आम्ही भाड्याच्या घरात राहतो. तुला जेवढे पैसे लागतील तुझ्याकडनं तेवढे ठेवायचे आणि तू पण आपल्याला जशी मदत मिळाली तसं तूही लोकांना मदत करायची असं.
अंगी प्रचंड गुणवत्ता, मात्र आर्थिक परिस्थिती हलाखीची. या आणि अशा गुणवंत गरजू विद्यार्थ्यांची खडतर झालेली शिक्षणाची वाट दैनिक प्रभातच्या अशोक गांधी फाउंडेशनकडून सुकर करण्यात येते. या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आर्थिक मदत, सर्वांगीण विकासासाठी तज्ज्ञांचे धडे, विद्यार्थ्यांमधील गुणवत्ता टिकून राहावी, ती वृद्धिंगत व्हावी यासाठी समुपदेशन अशी पालकत्वाची भूमिकाच प्रभातच्या अशोक गांधी फाउंडेशनकडून पार पाडली जाते. केवळ बेताच्या आर्थिक परिस्थितीमुळे या विद्यार्थ्यांमधील गुणवत्ता झाकोळली जाऊ नये, या विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेला साजेशी अशी यशाची शिखरं गाठता यावी या निस्वार्थ भावनेने कार्यरत असलेल्या प्रभातच्या अशोक गांधी फाउंडेशनचा शिष्यवृत्ती प्रदान सोहळा दोन हजार पंचवीस शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी पुण्यातील पत्रकार भवन येथे पार पडला. आर्थिक अडचणींमुळे शिक्षणाची वाट धुसर झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही आशेचा नवा किरण घेऊन आलेली प्रभातच ठरली. यावेळी विद्यार्थी व त्यांच्या पालकांनी दिलेल्या या बोलक्या प्रतिक्रिया.
तर कसं असतं, काही वेळेस असं असतं की परिस्थितीमुळे त्या मुलांना मागे थोडं पाऊल घ्यायला लागतं, त्यांना ती आकाशात भरारी घेता येत नाही. तर असे प्रभातसारखे जे फाउंडेशन्स असतात ते त्यांना मदत करतात. तर मी त्यांचे खूप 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 जास्त ऋणी आहे.
आणि जो आर्थिक ताण असतो, जो सर्व चांगल्या गोष्टींना खाली खेचतो, तो खूपसा ताण कमी झाला आणि माझी मुलगी आता निर्धास्तपणे अभ्यासही करत आहे आणि उंच उंच झेपही घेत आहे. ह्याचं कारण म्हणजे फक्त प्रभातची मिळणारी शिष्यवृत्ती व त्यातून मिळणारा दिलासा.
मला गांधी फाउंडेशन याकडून खूप आर्थिक मदत झालेली आहे, कारण मला एज्युकेशनसाठी एक तीस किलोमीटर जावं लागतं. त्यासाठी मला त्यांनी जी मदत केली त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
आणि आता जे गांधी फाउंडेशनतर्फे आम्हाला जी आर्थिक मिंद- मदत मिळाली आहे त्याचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
नाही, फुल ना फुलाची पाकळी प्र प्रभातकडनं मिळाली ना, त्यातच मला खूप प्रभातचे आणि अशोक गांधी फाउंडेशनचे आभार मानायचे आहे.
मला आपल्या दैनिक प्रभात च्या सर्व टीमनी दोन वर्षे शिष्यवृत्ती मंजूर करून मला दिली, त्यामुळे मी डिप्लोमा यावर्षी थर्ड इयरला आहे, आता पूर्ण करतो आहे. आणि यानंतर चांगलं शिक्षण करून पूर्ण बी टेकसुद्धा करेल आणि चांगला अभ्यास करून सिव्हिल सर्व्हिसची सुद्धा चांगली तयारी करेल.
Patil. अ, मला आत्ता फर्स्ट इयरला सी ओ ई पीला ॲडमिशन मिळाले. अ, त्यासाठी हॉस्टेलची फी खूप जास्त आहे. अ, प्रभातने अ, ह्यासाठी आम्हाला आर्थिक मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
सलग तीन वर्ष झाले दैनिक प्रभातकडून आर्थिक मदत मिळत आहे आणि मला आशा आहे की भविष्यात मला दैनिक प्रभातकडून मदत मिळेल. धन्यवाद.
माझा मुलगा टेक्निकल डिप्लोमाला आहे. त्याला सलग तीन वर्षे प्रभात दैनिक प्रभातकडून आर्थिक मदत मिळाली आहे. त्यामुळे दैनिक प्रभातचा खूप खूप आभार. धन्यवाद.
मला आज अत्यंत भारी वाटते की दैनिक प्रभात कुंडे स्कॉलरशिप मिळाली शिक्षणासाठी, पुढील शिक्षणासाठी. मागील दोन वर्ष ही मला दैनिक प्रभात कुंडे स्कॉलरशिप मिळत होती आणि याही वर्षी मिळाली आहे.
अं, जेव्हा स्कॉलरशिप करायचं म्हटलं तेव्हा फीज ऐकूनच आपण मागे घेतो आपलं पाऊल. पण अ, माझी फीज देवा देवाकडून तर मला मदत झालीच की माझ्या मुलींची फीज कमी झाली आणि पण ते भरणं पण माझ्यासाठी थोडंसं अवघडच होतं. पण ही जी प्रभात आहे त्यांनी मला मदत केलं त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि मी ही आशा देत म्हणजे मी पुढे जाऊन नक्की जसं जे जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी पण दुसऱ्यांसाठी करेन.
आणि ह्यांचं खूप म्हणजे आभार झालं की आम्हाला हातभार लागलं. आणि आम्ही मी माझ्या मुलीला एकच शिकवण दिली की तू जेव्हा मोठी होईन, जे पण कमवून, कारण मला एकच मुलगी आहे, आम्ही भाड्याच्या घरात राहतो, तुला जेवढे पैसे लागतील तुझ्याकडनं तेवढे ठेवायचे आणि तू पण आपल्याला जशी मदत मिळाली तसं तूही लोकांना मदत करायची.
अ, पहिले तर सरांचं मी खूप खूप आभारी आहे आणि अशोक गांधी फाउंडेशनचं पण, की त्यांनी आम्हाला असं बोलवलं आणि इतकं स्वागत केलं, पॅरेंट्सलाही इतकी रिस्पेक्ट दिली, त्याच्यापासून मनापासून खूप खूप आभार आहे त्यांचे. आणि हे अ, फक्त आर्थिकच नाही की फक्त सरांपासून एक सपोर्ट भेटलेला आहे की तुम्ही काहीतरी मोठं करा जीवनात, काहीतरी चांगलं व्हा. तर मी thank you सांगायचं सरांना.
यांनी माझ्या मुलाला scholarship दिली आणि एक प्रकारचं बळ दिले त्यांनी मुलाला उभा राहण्यासाठी. माझी आर्थिक परिस्थिती नाही, <clears throat> आर्थिक परिस्थिती शिकवण्याची नाही, तरीसुद्धा चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्यांनी आम्हाला बळ दिलं. त्यांनी एक सपोर्ट सिस्टीम आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिली.
मला गेले सलग तीन वर्षे दिशा परिवार व दैनिक प्रभात scholarship देत आहे व त्यासाठी मी त्यांची खूप खूप ऋणी आहे. त्यांच्या या स्कॉलरशिपमुळे मला माझ्या शिक्षणात खूप मदत झाली व होत राहील याची खात्री आहे व मी समाजाचं हे देणं नक्की पूर्ण करेल अशी मी ग्वाही देते.
मी खूप ऋणी आहे दैनिक प्रभातची प्रथमतः, because मागच्या चार वर्षांपासून ते मला scholarship देत आहेत. <clears throat> कोरोनामध्ये मी माझे वडील गमावले. माझी मोठी बहीण ही फिजिकली हँडिकॅप आहे. सो माझी आई ही माझी एकमात्र पालनकर्ती आहे. त्यामुळे दैनिक प्रभातच्या स्कॉलरशिपचा मला खूप जास्त फायदा झालेला आहे.